नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर Education Help with Pooja. आज आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ म्हणजेच Y C M O यूचे वेळापत्रक अपडेट झाले आहे. हे वेळापत्रक आपल्या मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर अगदी काही मिनिटात कसे तपासायचे आणि डाउनलोड करायचे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. त्यासाठी आपण जाऊयात Y C M O U dot digital university dot A C ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती. इथे गेल्यानंतर एक्झामिनेशन टॅब दिसत असेल तुम्हाला, तिथे क्लिक करा. एक्झामिनेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अनेक पर्याय दिसतील, पण तुम्हाला टॉप लिंक्समध्ये जाऊन त्याच्या खाली तुम्हाला डिसेंबर दोन हजार पंचवीस, जानेवारी दोन हजार सव्वीस विंटर एक्झाम दिसत असेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. इथे खाली स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर तुमच्या इथे तुम्हाला program wise time table, date sheet, December दोन हजार पंचवीस, जानेवारी सव्वीस विंटर एक्झाम. इथे खाली तुम्हाला प्रोग्राम वाईज टाईम टेबल दिसेल. बी एचं आहे इथे बॅचलर ऑफ आर्ट्स, मानवी हक्क प्रमाणपत्र. तसेच खाली तुम्हाला M A Marathi, M A Hindi, M A English दिसत आहे. तसेच खाली स्क्रोल केलं तुम्हाला बी कॉम दिसेल, M com, M B A दिसतील. इथे शेजारी तुम्ही क्लिक here केलं की तुमच्यासमोर पी डी एफ स्वरूपात तुमचं टाईम टेबल दिसेल. या पी डी एफमध्ये तुम्ही तुमचे विषय आणि परीक्षेची तारीख आणि वेळ व्यवस्थित तपासा. ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी वरच्या बाजूला डाउनलोड आयकॉन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही Y C M O यूचे वेळापत्रक सहजपणे पाहू शकता आणि डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या वाय सी एम ओ यूच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला काही अडचण असल्यास खाली कमेंट करून विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.